आज नणंदबाई करने वाली है डान्स ती मैत्रीण सोबत. ती मैत्रीण खूप एक्सायटेड आहे हिला हिचा डान्स बघण्यासाठी. आप भी जाओ. नाही,
इथं इथं प्रेक्षक नाही पाहिजे.
दोन दोन स्टेप, दोन स्टेप. त्याला विषय असं असं कर. चला, रियांशीचं हे सुकं चिकन. तुला चिल्ली बनवून सांगितलेलं ना?
कधी बोललेलं चिल्ली बनवायला?
मग बोललेलं मी. चला,
त्याला वाटी ठीक आहे.
मला डायरेक्ट टोप.
डायरेक्ट टोप त्याला.
चला, हात जेवतो मी.
हॅलो गाईज, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप खूप मजेत असणार आहात, कारण की मी पण आहे. तर सो गाईज, सगळ्यात प्रथम मी तुम तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आणि जर कोणी सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनल तर पटकन जाऊन आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच आमचे व्हिडिओज बघायला भेटतील. तर गाईज, तुम्ही असं विचार करत असेल की रियांशीने तयारी वगैरे केली, कुठे चालले, आज काही स्पेशल आहे का? तर आज माझ्या घरात काही स्पेशल नाही, दुसऱ्यांच्या घरी काहीतरी स्पेशल होतं. म्हणजे मी आज एका ठिकाणी पूजेला गेली होती, जाऊन आली आणि बराच वेळ माझा गेला. तर मी जाऊन आली पूजेवरून आणि त्याच्यानंतर आता घरी आली, फिरली वगैरे थोडी. तर तुम्हाला मी सांगते, तुम्ही व्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला सांगते मी आता काय सांगायचं ते, बोलते मी तुमच्यासोबत. हां, तर गाईज, पूजेवरून जाऊन आल्याच्या नंतरला मला मी दुपारी जेवण बनवून गेली होती घरातलं सगळं. तर जेवण बनवून त्याच्यानंतर एका ठिकाणी काम होतं तिकडे गेली. त्याच्यानंतरला मग घरी येऊन तयारी वगैरे केली, मग पूजेला जाऊन लगेच आली, कारण की जवळच होतं, जास्त लांब नव्हतं, पटकन जाऊन आली. आणि अशी मी साडी वेअर केली होती ही वाली, पदर नव्हता लावला होता. तर तुम्ही बघू शकता मी आज मेकअप पण केला होता माझ्या मेकअप व्हॅनिटीमधून. तर कसं केलं होतं तो सांगा मला. खूप पटापट केला होता, पण I hope मला माहिती आहे खूप सुंदर मेकअप झाला आहे आणि मला स्वतःला खूप जास्त आवडलं. तर तुम्ही पण सांगा तुम्हाला कसा वाटला ते, याच्यामध्ये अजून काय करायला पाहिजे ते पण सांगा. हेअरस्टाईल नाही केली मी, मला माहिती आहे, पण छान वाटत होती. सगळे मला बोलले तिथे की खूप छान दिसते म्हणून रियांशी खूप छान मेकअप केला तुम्ही. तर असे सगळेजण चांगलंच बोलतात नेहमी, तर खूप छान वाटतं मला, सगळ्यांचे मला आशीर्वाद भेटतात त्याचबरोबर. तर असं तर आज आहे ना आम्ही मग दोघं दोघांनी प्लॅन केला होता थोडं संध्याकाळी फिरायला जाऊ म्हणून, पण ते कॅन्सल होते because माझी नणंद आहे ना, तिची फ्रेंड येणार आहे साताऱ्यावरून. तर तिने मला फोन केला नंदेने की तू घरी जेवण बनवून ठेव, चिकन वगैरे बनव, कारण की माझी फ्रेंड येते खूप वन इयरच्या नंतर येते. तर मी म्हटलं ठीक आहे बनवते. अगोदर तर मी बोलले होती माझी तब्येत ठीक नाही आणि खरंच बरी नाही आहे, पण ठीक आहे मी बनवेन. तर तुम्ही बघा दीदीची फ्रेंड कशी आहे कशी नाही आणि त्या दोघी कशा, म्हणजे आज घरामध्ये आमच्या कसं थोडं वेगळं वाटेल की नाही. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा.
विक्रांत पण येईल थोड्या वेळाने घरी, तेव्हा मी विक्रांतला पण दाखवेन. तर मग आपण भेटू ब्लॉगमध्ये आणि ब्लॉग नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. चला, तर तुम्ही बघू शकता आता माझा नवरा आलेला आहे. त्यांनी मगाशी दुसरा शर्ट घातला होता, लगेच दुसरा शर्ट घालून बाहेर फिरून पण आला तो.
जाऊ मित्रांसोबत जाऊ
कारण की पोरं पोरं असतात, पोरं कधी एका ड्रेसवरती एका कपड्यावर राहू शकत नाही कंटिन्यू.
ना. तुम्ही मुली असतात, तुम्हाला स्वयंपाक करावा लागतो.
तर मला वाटलं हा कपडे ठेवेल तर आम्ही सोबत रील्स वगैरे घेऊ, पण नाही, ह्याला एवढी घाई होती, ह्याला एवढं गरम झालेलं शर्टमध्ये की याने लगेच कपडे वगैरे चेंज करून गेला बाहेर.
मला गरम
आणि आता येताना चिकन पण घेऊन आला तो. तर मला बोलला आता चिकन बन, दीदीच बोलली होती बनवायला, त्याच्याकडे पाठवून दिला ह्याला.
चिकन की हल्दी चिकन की पार्टी है. थोडा जगदीश की
त्याने पूजेमध्ये जेवला नाही, कारण की आज त्याने नाही खाल्ला.
असं
बोलतो मला व्हेज जाणारच नाही, बोलतो मला नॉनव्हेज खायचं होता. तर ठीक आहे, तर आता कशी दिसतो आम्ही दोघं पण सांगा. ह्याने शर्ट काढला, याला बोलली ठेवायला पाहिजे होता.
काही असो, तुझी रोनक माझ्यावरती पडते म्हणजे मी भारी दिसतो.
Okay, thank you.
चलो.
चला गाईज, आता आपण मी हे सगळं चेंज करते, त्याच्यानंतर मी जेवण बनवायला घेते. Bye bye, love you, miss you. तर चला आता किचनमध्ये आले मी. आणि तुम्हाला माहिती आहे का, माझा नवरा मला खरंच हल्ली ना खूप मदत करतो कामामध्ये.
नाही करणार मी, आज सांगते सगळ्यांना.
चिकन धुवून दिला, thank you.
मग सगळ्यांना काय वाटेल?
नाही नाही, म्हणजे रोज नाही करत आहे काम तू.
का खोटं बोलते?
मी साडी बिडी घातली तर करम मला मदत करतो, खरंच करतो.
करतो.
आणि खरं तर खरंच बोलला पाहिजे. आणि माझा नवरा खूप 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 गोड आहे, खूप चांगला आहे बिचारा, मला मदत करतो.
मारते बघा जोर पकडलेला. बघितलं तुला का बाईट पडला इथं आज आज यार चक्कर
जा मग आता नळ बंद कर. हा स्वतः ठेवतो पण. चला गाईज, आता आपण जेवण बनवायला घेऊया, कारण मला खूप सारं काम आहे.
विसरून जातो.
हे सगळं आता आवरते, then त्याच्यानंतरला मग बनवायला घेते आणि मग तुमच्याशी बोलते मस्त गोड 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 करत. चला, आज माझ्या बहिणी सगळ्या खुश होतील यूट्यूबच्या की रियांशीने आज मेकअप वगैरे केला, चांगली वाटते, जरा मस्त वाटते. तर चला, पहिलं आता आपलं जेवण आहे. सगळं काय आपण किती पण तयारी केली, किती पण सुंदर दिसलो, काय केलं तरी पण आपल्याला घरातली कामंही पहिला करावी लागतात, तुम्हाला माहिती.
ए, ए, बरोबर, गप.
चल रे शाण्या, करायलाच लागतात. मी काय बसले का आता तयारी केल्याच्या नंतर पण.
करायला लागतं, लग्न केले.
चला आता हा मेकअप काढायला पण जीव असं वाटतं असंच घेऊन बसावा. कसं वाटलं नक्की सांगा. चलो.
ए तू आव जावं नको करतोय मला, आव जावं नको करू.
चला गायज, आज तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला तुम्हाला माहिती आहे आज कोण आलंय? कोण आहे?
माझी मैत्री
तुमची फ्रेंडशिप कशी झाली?
दहा वर्ष झाली. सिनियर लागते मला, ही सिनियर लागते.
दहा वर्ष झालं.
<laughs>
दहा वर्ष.
लाजते बघा, हिची मैत्रीण आली इथलं किती एवढी खुश आहे ना. दुसरा मैत्रीण रागवला. तिची मैत्रीण येत आली. कुठे आले तुम्ही आता सध्या कुठे?
सध्या मी असते पण आले आता माहेरी.
साताऱ्यावरून माहेरी आले ते
तुला वाढू का?
आणि त्यांच्या फ्रेंडशिपला दहा वर्ष झाले. सो आज पूजा त्याच खुशीमध्ये आपल्यासमोर एक डान्स प्रेझेंट करणार आहे जेवल्यानंतर
त्या त्या उत्साहामध्ये रियांशी डान्स करणार आहे आणि मग
उत्साहामध्ये. दोघी दोघी. आणि मग आपण गाणे लावू, मग ताई पण नाचेल ते.
त्या दोघी मैत्रिणी करतील ना.
हम्म.
पूजा दिदी पण गाणं सिलेक्ट केलंय, वाजले की बारा ते करणार आहे. आणि रियांशी करणार आहे पाटलांचा बैलगाडा.
आणले तू वाटी.
आणि तू कुठला करणार आहे?
हा, मीच व्हिडिओ काढणार तुमची.
चंद्रा.
चला आता मी जेवण काय बनवलं आज मैत्रिणीसाठी मग?
मस्त चिकन बनवलं रियांशी.
काय पण
मीच बनवलं, तू बनवलं का मैत्रिणीसाठी?
भाकर पण नाही आणली, पाव आणले.
पाव ऍडजस्ट करतोय पाव. उशीर झाला जरा.
बस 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 बस.
सो गायज व्हिडिओ बघत राहा, मी जेवण घेतो, नंतर पूजा बघू कुठे डान्स करणार आहे.
ते रे.
दे पाव दे.
किती दिवस वाट बघितली सगळ्यांनी माझ्या फॅमिलीने, माहिती आहे का की तू नणंद कधी नाचणार, रियांशीला कमेंट करते. आज ताईची मैत्रीण किती खुश झाली, हसू कंट्रोल होत नाही.
अरे बापरे बाबा.
पाव दे, पाव दे.
तुला पाव पाहिजे.
मग आता काय खाऊ? दे, कशासोबत खायचं?
पावच ऍडजस्ट.
एवढे पाव आणले मी पूजाच्या मैत्रिणीसाठी.
ते मगाशी सांगितले पाव कुठे?
ते रस्ता तरी केला.
तेवढं संपव पहिला. चला काय आम्ही जेवतो आता.
ते मस्त छोटे आहेत, जास्तच मोठे.
मी सांग वेट करायला डान्स, आम्ही डान्स दाखवतो.
वेट करा. नाही, डान्स नाही रे, डान्स नाही, पाव खातो, पाव खातो, तुम्ही वेट करा.
तुम्ही आता सध्या कुठे?
सध्या मी सातारला असते पण आले आता माहेरी.
साताऱ्यावरून माहेरी आले ते
तुला वाढू का?
आणि त्यांच्या फ्रेंडशिपला दहा वर्ष झाले. सो आज पूजा त्याच खुशीमध्ये आपल्यासमोर एक डान्स प्रेझेंट करणार आहे जेवल्यानंतर
त्या त्या उत्साहामध्ये रियांशी डान्स करणार आहे आणि मग
उत्साहामध्ये. दोघी दोघी. आणि मग आपण गाणे लावू, मग ताई पण नाचेल ते.
त्या दोघी मैत्रिणी करतील ना.
हम्म.
पूजा दिदी पण गाणं सिलेक्ट केलंय, वाजले की बारा ते करणार आहे. आणि रियांशी करणार आहे पाटलांचा बैलगाडा.
आणले तू वाटी.
आणि तू कुठला करणार आहे?
हा, मीच व्हिडिओ काढणार तुमची.
चंद्रा.
चला आता मी जेवण काय बनवलं आज मैत्रिणीसाठी मग?
मस्त चिकन बनवलं रियांशी.
काय पण
मीच बनवलं, तू बनवलं का मैत्रिणीसाठी?
भाकर पण नाही आणली, पाव आणले.
पाव ऍडजस्ट करतोय पाव. उशीर झाला जरा.
बस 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 बस.
सो गायज व्हिडिओ बघत राहा, मी जेवण घेतो, नंतर पूजा बघू कुठे डान्स करणार आहे.
ते रे.
दे पाव दे.
किती दिवस वाट बघितली सगळ्यांनी माझ्या फॅमिलीने, माहिती आहे का की तू नणंद कधी नाचणार, रियांशीला कमेंट करते. आज ताईची मैत्रीण किती खुश झाली, हसू कंट्रोल होत नाही.
अरे बापरे बाबा.
पाव नाही, पाव दे.
तुला पाव पाहिजे.
मग आता काय खाऊ दे, कशासोबत खायचं?
पाव जाईल.
हे एवढे पाव आणले मी पूजा तिच्या मैत्रिणीसाठी.
ते मगाशी सांगितले पाव कुठे?
ते रस्ता तरी केला.
तेवढं संपव पहिला. चला काय, आम्ही जेवतो आता.
ते मस्त छोटे आहेत, जास्तच मोठे.
मी सांग वेट करायला डान्स आणि डान्स दाखवा.
वेट करा. नाही, डान्स नाही रे. डान्स नाही, पाव खातो, पाव खातो, तुम्ही वेट करा.
चला रियांशीचं हे सुकं चिकन तुला चिल्ली बनवून सांगितलेलं ना, मग बोललेलं मी.
कधी बोललेलं चिल्ली बनवायला?
चला
त्याला वाटी ठीक आहे.
ठीक आहे.
मला डायरेक्ट टोप.
डायरेक्ट होत त्याला.
चला आज जेवतो मी.
मग माझा दात सुजला होता, दाढ.
गार लागू लागला.
हा.
म्हणजे माणसाला डायरेक्ट हॉस्पिटललाच पाठवेल.
डान्स कर ना प्लीज. अगं खूप मेसेज येते इंस्टावरती आम्हाला.
चुप.
खरं
हा निशा सेम दिसते तू. सेम दिसते म्हणजे? हम्म.
दोघं सेम असं बोलता.
हम्म. डान्स.
तुम्ही दोघं करा ना. कुठला बाहेर गाणं सांग तुला. आज नणंदबाई करने वाली है डान्स. ती मैत्रीण सोबत. ती मैत्रीण खूप एक्सायटेड आहे हिला हिचा डान्स बघण्यासाठी. आप भी जाओ.
इथे इथे
नाही
नाही
प्रेक्षक नाही पाहिजे. थांब थांब. अबे ये ना गं, इथे एक स्टेप सुचे ना.
हा मस्त येते ना. हे बघ किती छान करते ताई. मला नाही ताई छान करते.
चेहरा चेहरा स्माइल दो ना.
बस ना रे बोके.
डान्स करत हिच्याकडून.
बस झालं.
ही मैं मैं चंद्राजी मध्ये थांब.
चंद्रा करून आली.
कसा चंद्र?
आता ऐक.
कसा? बस एकच. बस ना.
असं कर.
नाही.
हा आता अशी भारी वाटते. हा कर, चांगलं वाटतं आता.
हा.
दीदीचा डान्स कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
ए तिकडे कसा वाटला तुम्ही सांगा, हिने कशी नाचली.
तिला कॉन तिला कॉन्फिडन्स कमी आहे, पण ते वाढेल नंतर स्लो. तिची मैत्री आहे दोन दिवस इथं, ते शिकवेल तिला, कॉन्फिडन्स वाढेल.
दोन दिवस, दोन दिवस आहे तू.
हा म्हणजे
हो म्हणजे काय शिकवणार ना तुला, तुझा अजून एक रील काढू आपण वेगळी.
तिला येतं, ती फर्स्ट टाइम तिने डान्स केला असा.
म्हणजे बाई काय बोलते,
काय बोलते, प्रयत्न केला तो. चला
खाजवायचं बंद कर.
चलो रियांशी, कशा वाटला दीदीचा डान्स?
चलो, मस्त केला दीदीने डान्स. मला वाटलं ना दीदी डान्स करेल.
थोडा
कधीच
चला तू
कॉन्फिडन्स कमी होता ना.
बघितलं नव्हतं, कधीच नव्हतं बघितलेलं नाचताना.
तू इकडं झोप. तुम्ही मला अंगावरती काय हे हे डबल
चला गाइस, चल मैं जा रहा हूँ सोने के लिए.
ताई नाचते म्हणून ती
पाय लावायचं, पाय लाव.
पानी लेके आ ठंडा. मोटू जरा पानी लेके आ ठंडा वाला. ओ चला गॅस, दीदीला लय नाचवली आज. तिची मैत्री आली म्हणून बोललो मजा घेऊ जरा. मजा मीन्स मस्ती केली आम्ही खूप. अर्धे एक तर घेतलेच नाही. तिला सांगू आपण नंतर डान्स करायला. चलो बाय बाय, भेटू अशी न्यू ब्लॉगमध्ये. तब तक टाटा बाय बाय.